गोर बंजारा भाई याडियो भाईयो सेन मारो जय सेवालाल. आज धाराशिव येथून राज्य आणि केंद्र सरकारला विनंती करण्यासाठी हजारोच्या संख्येने जमलेला हा बंजारा समाज आणि मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या माता भगिनी यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मनापासून धन्यवाद देतो की अत्यंत अडचणीच्या परिस्थितीमध्ये स्वतःची मजुरी सोडून, स्वतःचं रोजगाराचं साधन सोडून आपण या ठिकाणी आलात. आपले मनापासून आभार. सर्वप्रथम संत सेवालाल महाराज यांचा गजर या ठिकाणी व्हायला पाहिजे. सर्वांना विनंती आहे की संत सेवालाल महाराज यांचा गजर आपण या ठिकाणी करूया. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. सकाळी अकरा वाजल्यापासून ज्या पद्धतीने या ठिकाणी बंजारा बांधव येत आहे आणि संपूर्ण धाराशिव नगरीमध्ये चोही बाजूला बंजारा या ठिकाणी दिसत आहे, तर आयोजकांच्या साठी मी या ठिकाणी दोन ओळी शेरमध्ये सांगू इच्छितो की आप अकेले निकले थे, अब शे, आप अकेले निकले थे, अब कारवे बनते जा रहे हैं. आप अकेले निकले थे, अब कारवे बनते जा रहे हैं. जिधर उठा के देखो नजर, बंजारे नजर आ रहे हैं, बंजारे नजर आ रहे हैं. उत्स्फूर्त पद्धतीने आलेले वाजत गाजत सगळे बंजारा बांधव भगिनी, खर तर मूळ आदिवासीचा काय पुरावा तुम्हाला बंजाराकडनं पाहिजे? बंजारा महिलेच्या पोशाखाकडे जर बघितलं तर जगातील कोणताही पत्रकार, छायाचित्रकार किंवा कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी ट्रायबल वुमन म्हणून लिहून टाकतो. मग जग ज्यांना मानतं त्यांना तुम्ही मानत नाही का? निजाम सरकार, हैदराबाद सरकारचा भाग असलेला हा मराठवाड्याचा भाग, ज्याच्यामध्ये धाराशिव पण येतं, मग त्याच हैदराबाद सरकारच्या तेलंगणामध्ये आदिवासी, आंध्रमध्ये आदिवासी, ओरिसासारख्या राज्यामध्ये आणि अनेक राज्यामध्ये आदिवासी, मग मराठवाड्यात आदिवासी का नाही?
बंजारा समाजाला मराठवाड्यात वेगळं आरक्षण का? हा प्रश्न खऱ्या अर्थाने माझ्यासारख्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी उभा राहतो. दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर सभागृहामध्ये त्या वर्षापासून तर आजपर्यंत एकोणीस वेळेसपेक्षा जास्त वेळेस मी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला की संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज मोठ्या संख्येने राहत असून अनेक राज्यात याची संख्या भरपूर आहे. मग वन नेशन वन कॅटेगरीच्या आधारावर बंजारा समाजाला ST म्हणून आरक्षण द्या. मूळ आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजाला ST ब ST बंजारा म्हणून या ठिकाणी आरक्षण द्या. ही मागणी मी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी करत आहे. माझ्या अगोदर देखील पन्नास वर्षापासून ही मागणी त्या ठिकाणी चालत आहे. महानायक वसंतरावजी नाईक साहेब, आदरणीय परमपूज्य डॉक्टर रामराव महाराज यांच्यापासून तर अनेक शेकडो सामाजिक राजकीय नेते, कार्यकर्ते, संघटना यांनी ही मागणी केलेली आहे. ब्रिटिशांना येथून हकलून लावणारा हा बंजारा समाज जो मिठाचा व्यापार करत होता, जो ट्रान्सपोर्टर होता, आज जर खऱ्या अर्थाने रेल्वे आली नसती तर आजही भारतातील सगळ्यात मोठा ट्रान्सपोर्टर आणि व्यापारी जर कोणी राहिला असता तर तो बंजाराच राहिला असता. लकीशाह बंजारा यांच्याकडे लाखो बैल आणि गायी होत्या. संत सेवालाल महाराज यांच्याकडे पण लाखो बैल आणि गायी होत्या. त्याचे अनेक पुरावे या ठिकाणी आहेत. थांबा थांबा. अरे थांब रे अरे थांब रे. मागणी आपल्याला सरकारकडे करायची आहे. मागणी जर मला तुमच्याकडे करायची असली असती तर मी सुरुवातीपासून बंजारातच बोललो असतो, परंतु बंजारा भाषा सरकारला कळेल की नाही म्हणून मराठीत बोलतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये राहणारा हा बंजारा समाज खऱ्या अर्थाने मुंबई सारख्या शहराचं वैभव या ठिकाणी उभारणारा समाज. एवढे बांधकाम, एवढे मिस्त्री काम, एवढे मजुरीचं काम, विटा उचलण्याचं काम कोण करतं? ते बंजारा समाज करतो. महाराष्ट्राची सरकार चळवळ आणि सहकारी साखर कारखाने कोणाच्या जीवावर जर चालत असतील तर ते बंजारा समाजाच्या कोयत्याच्या जीवावर चालतात. संपूर्ण देशाची सेवा करणारा हा बंजारा समाज, अन्नधान्य पुरवून तुमचं पालन पोषण करणारा हा बंजारा समाज तुम्हाला मीठ त्या ठिकाणी पुरून तुमच्या जिभेला चव आणणारा हा समाज आणि ह्या समाजाला सत्याहत्तर वर्षाच्या नंतर देखील त्यांच्या मूळ आरक्षणाची मागणी करावी लागत असेल तर यापेक्षा वाईट प्रसंग काय? अरे ज्यांचं खावं मीठ त्यांच्याशी राहावं नीट. जर बंजारा समाजाला तुम्ही वेळीच आरक्षण दिलं नाही तर हा बंजारा समाज मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही. दिवाळी मुंबईला साजरी करायची की नाही? याडियो આપણે दिवाळी मुंबई साजरी करायचं का कोणी? આપણે दिवाळी जान मेरा मागेरचं का कोणी? वर्षे दाडेरी कोट दवाळी बापू तो ना मेरा. वर्षे दाडेरी कोट दवाळी सरकार तो ना मेरा. मेरा मागेरचा दवाळी जायचं का कोणी? आपणी भेने छोरी येऊन लेताणे होत गोधन पूजन करायचं मंत्रालय हुंड्या गोबर नाकताणे लांबडी फांबडी से घालताणे होत गोधन पूजन करायचं आणि केवड्या मेवड्या बांड्या बुचा घोडेरी खटारे लांबी हारे सेच किर्दी सेच रांदी कुडी भरो घी तलावडी भरो छांच गणगण देश दवाळी माता मारे बंजारारी टांगे रुची करे. मारे बंजारा याडी भेनेरी भाईरी शेरी टांगे रुची करेस. हाई मागणी करेन आपण होत जायचं. मग जावत होता मारेचो का कोणी? एक साल दवाळी जर मुंबई साजरी केली तर काही फरक पडत आपण देश देश फरेवाळा लोकचा. तांडा संस्कृतीमध्ये स्वतंत्र राहणारा हा समाज ज्याची बोली भाषा एक याची संस्कृती एक त्याचं खानपान एक. आणि हे सगळं असताना गावाच्या बाहेर स्वतंत्र राहण्याची पद्धत रोटी बेटी व्यवहार हे सगळे लक्षण आदिवासी ते बंजारा समाज पूर्ण करतो. मग एवढं असताना वन नेशन वन कॅटेगरीच्या आधारावर बंजारा समाजाला ST बचं आरक्षण द्यायला सरकारला काय अडचण आहे? वन नेशन वन जीएसटी होऊ शकते. वन नेशन वन इलेक्शनचा विचार होऊ शकतो. मग वन नेशन वन कॅटेगरी का नाही? या देशातील देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मी या ठिकाणी मंचावरून आवाहन करतो की संत रामराव महाराज यांना आपण लेखी आश्वासन दिलं की माझं सरकार आल्यानंतर बंजारांना ST चं आरक्षण देऊ. दोन हजार चौदा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस एकोणीस ते चोवीस आणि त्याच्या पुढे आज एक वर्ष. अकरा वर्ष झालं मोदीजी. अकरा वर्षामध्ये तुम्हाला संत रामरावजी महाराज बंजारा समाजाची आठवण आली नाही काय? अकरा वर्षामध्ये तुम्हाला इतके विदेश दौरे करता आले, मग एक कॅबिनेट बंजारासाठी घेता आली नाही काय? मोदीजी, तुमचं ऑफिस जिथे आहे, प्रधानमंत्री कार्यालय, संसद भवन, राष्ट्रपती भवन, गृह मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, अर्थ मंत्रालय आणि सर्व मंत्रालय, ती जागा कोणाची? ती बंजाराची जागा आहे, लकीशा बंजाराची. जर आम्ही आमचा जुना सातबारा जर काढला मोदीजी, तर तुम्हाला तुमचं ऑफिस कुठं न्यायचं, घर कुठं न्यायचं याचा शोध घ्यावा लागेल. बंजारा समाजाला हलक्यात घेऊ नका. सत्ता पालट करण्याची ताकद बंजारा समाजामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या बहात्तर पेक्षा जास्त विधानसभेमध्ये बंजारा समाजाच्या जीवावर आमदार खासदार निवडून येतात. मी धाराशिवच्या या मंचावरून त्यांना चेतावणी देतो की नुसते पत्र देऊन चालणार नाही. आमच्या मताच्या जीवावर जर तुम्ही खासदार आणि आमदार होत असाल तर आमच्या या लढाईमध्ये रस्त्यावर तुम्ही पण उतरलं पाहिजे. जर तुम्ही आमच्यासाठी सभागृहात प्रश्न मांडला नाही तर येणाऱ्या काळात आमदार बदलायचा का काय याचा विचार बंजारा समाजाला करावा लागेल. या ठिकाणी खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु उन्हामध्ये खूप मोठ्या वेळेपासून आपण थांबलेले आहात. खूप आपली परीक्षा मी या ठिकाणी घेत नाही. राज्य सरकारला विनंती करतो की काबाड कष्ट करणाऱ्या या वंचित समाजाला सत्याहत्तर वर्षानंतर आज रस्त्यावर उतरून ऊन आणि पावसामध्ये आरक्षणाचा हक्क मागावा लागत आहे. राज्य घटनेच्या उद्दिष्टात सुरुवातीला लिहिलेल्या न्याय आणि समानतेच्या दोन शब्दाच्या आधारे सांगतो की न्याय द्या आणि समानतेच्या अधिकारावर आम्हाला तुम्ही आदिवासी ब च प्रमाणपत्र द्या. निजाम सरकारचाच भाग असलेल्या मराठवाड्याला निजामाचाच भाग असलेल्या तेलंगणा आणि आंध्र प्रदेश सारखं ST ब चं आरक्षण या ठिकाणी तातडीने द्या, एवढी आग्रही विनंती मी राज्य सरकारला करतो. खूप सत्व परीक्षा घेऊ नका. अरे आमचे चार चार बळी गेले. आज आमच्या नाईकनगरचा आमचा एक तरुण मुलगा या ठिकाणी गेला. राज्य सरकारला आणखी बंजारा समाजाचे किती बळी घ्यायचे आहेत हे मला कळायला तयार नाही. राज्य सरकार सव्वीस लाख बंजारा सोळा सतरा दिवसापासून रस्त्यावरती उतरलेला असताना त्याची गंभीर नोंद घेत नाही. राज्य सरकार झोपलेलं आहे का? राज्य सरकारला ऐकू येत नाही का?
राज्य सरकार आंधळ झालं आहे का हे विचारायला मी या ठिकाणी आलो. बंजारा समाजाची खूप परीक्षा घेऊ नका. राज्य सरकारला विनंती आहे आमच्याजवळ पुरावे आहेत ते पुरावे घ्या आणि आम्हाला तातडीनं आरक्षण ST बच द्या. आदिवासींना विनंती करतो की आमचं तुमचं भांडण नाही तुमचे सात टक्के तुम्हाला लखलाभ. मी या ठिकाणी ॲफिडेविट करून द्यायला तयार आहे की तुमच्या सात टक्क्यामधून आम्हाला काही नको तुमच्या ताटातली वाटी नको तुमचा घास नको. आमचं आहे तेच तीन टक्के आरक्षण ST ब म्हणून आम्हाला तिथे पाहिजे. आम्ही आमचं ताट घेऊन फक्त तुमच्या पंक्तीला येऊन बसण्याची विनंती करत आहोत. आमच्या विनंतीला मान घेऊन बंजाराच्या विरोधात बोलणं तुम्ही थांबवा हे हात जोडून सांगायला तुम्हाला या ठिकाणी आलेलं आहे. आणि एवढं समजून सांगून बी जर तुम्ही मुद्दा होऊन येणाऱ्या काळात बंजारांना जर छेडणार असाल तर लक्षात ठेवा गाठ बंजाराशी आहे. हलक्यामध्ये घ्यायचं नाही प्रेम देऊ भरपूर. पण जर समजा परिवर्तन करायची वेळ आली तर सत्ता पालट करण्याचं ताकद सुद्धा आमच्यामध्ये आहे. एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवालाल.
धन्यवाद राजू भाऊ.